नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापिका RANJANA Gavit, विषय-सहकार. विद्यार्थ्यांनो, आपण या व्हिडिओमध्ये प्रकरण क्रमांक 4ला सुरुवात करणार आहोत. प्रकरण क्रमांक 4, सहकारी संस्थेची स्थापना. त्याच्यात स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशात सहकाराचा विकास मोठ्या प्रमाणावर होत गेला आणि विविध क्षेत्रात सहकारी संस्था स्थापन होऊ लागल्या. तसेच ग्रामीण शहरी भागातसुद्धा सहकाराचा विस्तार झाल्याचे दिसून येते. प्रारंभी फक्त शेती पुरवठा व त्यास पूरक सेवा या क्षेत्रापुरताच सहकारी संस्था स्थापन झालेल्या होत्या. अशा विविध प्रकारच्या संस्थांचे स्वरूप व कार्ये वेगवेगळी असतात. सहकारी संस्थांची स्थापना कोण आणि कशा पद्धतीने करतात यासाठी सहकारी संस्थेच्या नोंदणीची कार्यपद्धती समजावून घेणे अत्यंत महत्त्वाचं असते. समान आर्थिक उद्दिष्टे असणाऱ्या व्यक्ती आपल्या गरजा भागवण्यासाठी एकत्र येऊन सहकारी संस्थेची स्थापना करतात. यामुळे समाजातील सर्व स्तरातील लोकांना सहकारी संस्थेच्या स्थापनेची आवश्यकता भासते. सहकारी संस्थेची स्थापना ही एक कायदेशीर व तांत्रिक बाब आहे. महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 नुसार सहकारी संस्थेच्या नोंदणीची कार्यपद्धती निर्धारित केलेली आहे. त्यानुसार सहकारी संस्थेची नोंदणी करावी लागते. आपण या प्रकरणात सहकारी संस्थेची स्थापना, नोंदणीची कार्यपद्धती व कार्य प्रवर्तकाची कार्य इत्यादींचा आपण अभ्यास करणार आहोत. तर त्याच्यातील सहकारी संस्थेची स्थापनामध्ये बघू. सहकारी संस्थेला कायदेशीर अस्तित्व प्राप्त होण्यासाठी तिची नोंदणी महाराष्ट्र सहकारी संस्था कायदा 1960 नुसार होणे बंधनकारक आहे. सहकारी संस्थेची स्थापना ही प्रवर्तन अवस्था आणि नोंदणी अवस्था अशा दोन अवस्थांमधून होत असते. तर त्याच्यातील एक क्रमांक आहे प्रवर्तन अवस्था. तर सहकारी संस्थेची स्थापना होण्यापूर्वी तिला ज्या ज्या टप्प्यातून जावे लागते त्याला एकत्रितपणे प्रवर्तन अवस्था असे म्हणतात. संस्थेच्या नोंदणीपूर्व विविध बाबी पूर्ण कराव्या लागतात. याचा प्रारंभ प्रवर्तन अवस्थेपासून होतो. सहकारी संस्था स्थापनेची कल्पना मनात उद्भवणे व ती संस्था प्रत्यक्षात साकार करणे याला प्रवर्तन अवस्था किंवा नोंदणीपूर्व अवस्था असे म्हणतात. सहकारी संस्थेचा उद्देश निश्चित करून त्या उद्देशाप्रमाणे आवश्यक त्या सर्व बाबींची पूर्तता करावी लागते. प्रवर्तनातील सर्व टप्पे संस्थेच्या भावी काळाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या असतात.
तर प्रवर्तन अवस्थेतील टप्पे आहे, ते टप्पे आपल्याला या ठिकाणी संरचनेमध्ये दाखवलेले आहे. तर त्याच्यातील एक आहे संस्था स्थापनेची कल्पना मनात उद्भवणे. दोन आहे मनातील कल्पनेचे तपशीलवारपणे परीक्षण करणे. तीन आहे अनौपचारिक सभेचे आयोजन करणे. चार आहे साधनसामुग्री गोळा करणे. पाच आहे आर्थिक योजना तयार करणे आणि सहावं आहे दस्तऐवज व कागदपत्रक तयार करणे. तर विद्यार्थ्यांनो, प्रवर्तन अवस्थेतील टप्पे आपण सविस्तररित्या या ठिकाणी पाहणार आहोत. तर एक आहे संस्था स्थापनेची कल्पना मनात उद्भवणे. तर विद्यार्थ्यांनो, सहकारी संस्था स्थापन करण्याची कल्पना ज्या व्यक्ती व व्यक्तिसमूहाच्या मनात उद्भवते अशा व्यक्ती किंवा व्यक्तिसमूहाला प्रवर्तक म्हणतात. आपल्या परिसरातील दुर्बल घटकांच्या प्रगतीचा विचार करणाऱ्या आणि नेतृत्वाचे गुण असणाऱ्या व्यक्ती किंवा व्यक्तिसमूहाच्या मनात सहकारी संस्था स्थापनेची कल्पना उद्भवते. दोन आहे मनातील कल्पनेचे तपशीलवारपणे परीक्षण करणे. नियोजित सहकारी संस्थेच्या कल्पनेचे परीक्षण करणे गरजेचे असते. सर्वप्रथम कल्पना वास्तवतेवर तपासून पाहिली पाहिजे. या परीक्षणातून नियोजित सहकारी संस्थेचे भांडवल उभारणीचे मार्ग, अर्थक्षमता यांचा अंदाज घ्यावा लागतो. अर्थक्षम होऊ शकणाऱ्या सहकारी संस्थेची निबंधक नोंदणी करतात, अन्यथा अर्थक्षम होऊ न शकणाऱ्या संस्थेच्या नोंदणीस नकार देतात. तसेच तिसरा क्रमांक आहे अनौपचारिक सभेचे आयोजन करणे. सहकारी संस्था स्थापनेची कल्पना मनात निश्चित केल्यानंतर प्रवर्तक परिसरातील लोकांना त्याला सुचलेली कल्पना पटवून देण्यासाठी अनौपचारिक सभेचे आयोजन करतात. त्या सभेत नियोजित सहकारी संस्थेची गरज व फायदे पटवून देतात. या सभेत संस्थेचे उद्देश, कार्यक्षेत्र, व्यवसायाचे स्वरूप, संस्थेचे प्रस्तावित नाव इत्यादी बाबी निश्चित करण्यात येतात. तर चार आहे साधनसामुग्री गोळा करणे. सहकारी संस्था स्थापनेच्या कल्पनेस मूर्त स्वरूप देण्यासाठी साधनसामुग्री प्रवर्तकाला गोळा करावी लागते. संस्थेच्या स्थापनेसाठी जागा, फर्निचर, स्टेशनरी, विहित नमुन्यातील अर्ज, वेगवेगळ्या कुटुंबातील किमान 10 सभासद इत्यादींची पूर्तता प्रवर्तक करतो. याशिवाय संस्थेच्या नोंदणीसाठी नोंदणी अधिकाऱ्याकडे विहित नमुना अनुसार अर्ज सादर करावा लागतो. तसेच साधनसामुग्री गोळा करण्याचा खर्च प्रवर्तकच करीत असतो.
तर 5 आहे आर्थिक योजना तयार करणे. सहकारी संस्थेला आपली नियोजित उद्दिष्टे साध्य करण्यासाठी भांडवलाची गरज असते. सहकारी संस्थेचा आकार व प्रकारानुसार भांडवलाची गरज भागवावी लागते. यासाठी भांडवल उभारणीची मार्ग निश्चित करावे लागतात. यासाठी भाग विक्री, ठेवी, सहकारी बँक व वित्तीय संस्था यांच्याकडून कर्जाच्या रूपाने उभारले जाणारे भांडवल इत्यादी आर्थिक स्वरूपाची माहिती देणारे योजना प्रवर्तक तयार करून योजनेची माहिती इतर सभासदांना देतात. सहावं आहे दस्तऐवज व कागदपत्रक तयार करणे. सहकारी संस्थेच्या नोंदणीसाठी किमान 10 सभासदांच्या सह्या असलेला पूर्ण व व्यवस्थितपणे भरलेला अर्ज नमुना अ मध्ये तयार करतात. तसेच सभासद यादी, संस्थेचे पोटनियम, नोंदणीपूर्व झालेल्या सभेचे इतिवृत्त, जागा, इमारत, मालकाचे नाहरकत प्रमाणपत्र, सभेस हजर असलेल्या सभासदांची नावे व सह्यांचे प्रतक इत्यादी कागदपत्रक तयार करावे लागतात. तर विद्यार्थ्यांनो, अशा प्रकारे नियोजित सहकारी संस्थेच्या स्थापनेतील प्रवर्तन अवस्था पूर्ण होऊन संस्थेची नोंदणी अवस्था सुरू होते. तर विद्यार्थ्यांनो, या युनिटमध्ये आपण इथपर्यंत थांबू. धन्यवाद.